आणि कसं घडलं काही देखील माहित नाही. भाऊजी, माझी दोन पोरे आणि मी पोरकी झाली हो. भाऊजी, आता आम्हाला आधार फक्त तुमचाच आहे.
आता बंद करा हे सगळं. माझं काय लोक हलवू नका, माझं काय हलतंय तुम्ही रडल्यावर.
भाऊजी, तुम्हाला तसं वाटतंय, आम्हाला काही वाटत असेल
काय हो का झालं गेलं सगळं संपून गेले आता. आणि मला परत भाऊजी म्हणायचं नाही.
काय?
नाही चालणार मला भाऊजी म्हटल्याला. मी तुम्हाला आतापर्यंत काय काय म्हणून बोल हाक हाक मारली? वहिनी म्हणावं म्हणावं तर भाऊ माझा गेला निघून, कसं वहिनी म्हणायचं? महाराणी म्हणावा तर सिंहासनावर आता बसण्याचा अधिकार नाही, मग महाराणी कसं म्हणायचं? तेव्हा मी तुम्हाला तुम्ही भाऊजी म्हणायचं नाही, मी तुम्हाला आज काय नाव घ्यायचं?
काय म्हणायचं काय तुम्हाला भाऊजी?
satyavati.
भाऊजी वा, वहिनीवरनं satyavati वर आली.
हा,
दारू पेले वाटतं.
मी चांगला शुद्धीत आहे, दररोज दारू पित नाही मी.
हो, शुद्धीत असून सुद्धा असं बोलता का?
हा, का काय झालं?
कारण काय त्याला?
कारण काय? आता या तुमच्या राजगादीवर किंवा या या प्रजेछत्रीवरती कोणाचं लक्ष द्यायला कोण आता मेला तो मेला, मग आता त्याच्या जागेवर कोण? मीच ना. हे म्हणतोय मी, भाऊजी नाही, क्रूर सिंग.
भाऊजी तुम्ही का काहीही म्हणा, पण मी माझं नातं सोडणार नाही.
हा हा, का?
तुझ्यासारखी बोड बोकडाची अवलाद नाही माझी. माझ्या डोळ्यात वळख आहे. किती केले तरी मी भाऊजा आहे तुझी. भाऊजाकडे बघताना नजर खाली असावी, वरती नाही. भाऊज म्हणजे एक आई समान असते.
मला तू शहाणपणा शिकवू नकोस. मी तुला काय सांगतोय तेच ऐकायचं. काय म्हटलो मी? काय म्हटलो? मग तेच बोलायचं, जास्त बोलायचं नाही.
नालायक माणसा, जरा विचार करून बोल.
हा? काय विचार करून?
अरे ते राजी कुठं आणि तू कुठं?
हा
कुठं श्यामकर्ण मारू आणि कुठं ज्ञानुकुमाराचं गाढव.
बर, गाढव
अरे राजकुलामध्ये तुम्ही दोघांनीही जन्म घेतला. अरे ते कसे आणि तू कसा? हे म्हण आहे ना,
काय काय म्हण?
गाढवाला गुळाची चव काय माहिती.
गाढव?
अरे एवढंच काय, रत्न जडी तो पिंजरा का ग कोण फल अमृत काही, रंग देखो भाई जाती तो वाहूनच आहे.
अरे चिक्की वाळू आणि कडू इंद्रावण कसे दिसत आहे? दोन्ही सारखेच दिसतात, दोन्हीचे रेघाही सारखेच दिसतात.
सारखं. हा,
चिक्कू वाळू खाल्ल्यानंतर कसं लागत आहे? एकदम गोड. आणि कडू इंद्रावण खाल्ल्यानंतर ते कडूच. तसे माझे महाराज चिक्कू वाळू आणि तू मेल्या कडू इंद्रावण आहे.
मला कडू इंद्रावण म्हणायचं नाही, मी फार गोड आहे.
अरे वेड्या, जरा विचार करून बोलत जा.
काय
भाऊजी, डोळ्यावरचे पडदे बाजूला सारा.
भाऊ का?
मी कोण आहे चांगल्या नजरेने पहा, अशी वाईट भावना करू नका.
हा बर, भावना करा.
अहो तुमचाच आधार होता आम्हाला, तर तुम्ही काय बोलताय?
हा,
अहो काय बोलताय?
काय वाईट बोललो मी?
दरबार हे पिंजरा आहे, पिंजरा.
हा
ह्या पिंजऱ्यामध्ये वाईट असतं, मंगळ असतं, चांगले असतात.
हम्म बर,
पण आपण राजकुलामध्ये जन्म घेतलेला आहे. ह्या पिंजऱ्यामध्ये माहित आहे का, एक पोपटाचा पिंजरा असतो
काय असेल?
असे. पण त्या पोपटाला काय काय खाऊ घालतात? गोड पदार्थ तो खातो.
हम्म हो,
आणि त्याला पिंजऱ्यामध्ये सोडल्यानंतर तो कुठे जातो? तो बगीच्यामध्ये जातो.
जात असेल.
त्याच पिंजऱ्यामध्ये जर कावळा जर कोंडला तो शोभिवंत दिसेल का हो? नाही दिसणार. त्याला गोड पदार्थ खायला दिले तर तो खाणार. पण समजा त्या कावळ्याला जर पिंजऱ्यातनं बाहेर सोडला तर तो कुठं जाईल? तो नरकातच तोंड बुडवणार. तसा तो डोम कावळा आहेस.
satyavati
हा
फार झेप घेतली. मी दुसरं काय वाईट बोललो, आता खूपच बोलतो. satyavati, माझं प्रेम तुझ्यावरती आहे, ते मला प्रेम द्यायलाच पाहिजेस.
अरे
आतापर्यंत जवानी वाया घालून इथपर्यंत आलो, फक्त तुझ्या रूपाकडून सौंदर्याकडे बघून दिवस काढले.
भाऊजी काय बोलताय? अहो, या हाताने तुम्हाला चार घास चारले, लहान मुलासारखं मी तुम्हाला वागवलं कधी मी तुम्हाला पोरकं समजलो नाही, माझ्या पोटच्या मुलासारखं तुम्हाला मी वागवलं आणि तुम्ही असं बोलताय. अहो, मी भावजं नाही तुमची, मी तुमची आई आहे.
काय
अरे ते म्हण आहे ना, बायको बिछाण्यावर येऊन येऊ ना म्हणून आईचा बिछाना चढायची जात तुझी. हा,
बरं जाऊ दे, माझं चुकलं आता. तुमची परीक्षा बघितली मी, माझं चुकले चुकलं चुकलं.
अशी अशी परीक्षा बघतात काय मिळालं तुम्हाला?
satyavati, नको मला तुझं प्रेम. जा, तुझी कोण वाट पाहत होत मला शाह कित्येक. चाल तू, मग मला नको तुमचं प्रेम, मला बस फक्त एक वस्तू तुम्हाला द्यावी लागेल.
काय
राज्याचा दस्त ऐवज आणि तिजोरीच्या चाव्या.
भाऊजी, दस्तऐवज आणि तिजोरीच्या चाव्या.
हो,
अहो, तुमच्याकडे काय आणि माझ्याकडे काय काय वेगळं आहे का? भाऊजी, महाराज भरून नुसते चार दिवस सुद्धा झाले नाहीत तेव्हा तुम्ही दस्तऐवज मागता. सगळ्या गोष्टीला दोन धीर असतो, तर हा तर आपला राजभार आहे. भाऊजी, राज दरबार भरल्यानंतर त्यामध्ये काय विषय घडल त्यानंतर ठरवायचं असतं. तुम्ही आम्ही ठरवणार कोण?
मग ना घाट का ना घाट घर का असंच ना. काय माझ्या हातात आहे? काय आहे माझ्या हातात? नाही प्रेम, नाही जीवाला जीव, तिजोरीच्या चाव्या नाही त्या. काय दस्तऐवज नाही. मी मालक कसा व्हायचो?
भाऊजी,
मी कशावर मालक सांग नुसता नावाचा.
विचार करून बोला.
काय हो, चांगला बोलतोय मी.
काय बोलताय तुम्ही? तर तुमच्या
काय दारू पिलो नाही, कुठलं व्यसन नाही, निशा नाही केली मी. चांगला चांगला बोलतोय मी.
वा, म्हणजे याच्यासाठी मला माहित आहे भाऊजी, महाराज सरकार आधाराने मेले नाही.
ऐकून घ्या मी काय बोलतो. काय
माझ्या महाराजांचा खून झाला आणि दुसरा कोणी नाही, तो केला. काय मिळालं तुला?
किती हुशार. चार पाच दिवसाला म्हणे मी मी खून हा केला खून.
काय मिळालं तुला?
हो, काय मिळालं आता मिळवायचं आहे मला. मला हे पाहिजे, हे पाहिजे.
अरे नालायका,
हे काय चोप चोप काय?
या राष्ट्रा.
दैस्त आहे वन्य चिजुरीच्या चाव्या. अरे तुझा बाप अजून जिवंत आहे. कोण? माझा वसंत. या राजीचा गादी गादीचा मालक हा तोच होणार आहे.
माझा बाप ते मिळमिळे वसंत, ए तो माझा बाप का?
हा मिळमिळ
तुला बघायचा आहे बाप माझा?
काय करणार, काही करणार.
काय करणार आहे? काय करणार आहे? ए शबाब, ए हे शबाब, ए
अहो काय झालं का? हाना आले का?
कुठे गेला होता?
आम्ही इथेच होतो की मागच्या दरवाज्यात.
अहो कुठे वर नाही आम्ही.
मी हा आवाज येतोय कुठे?
अहो मागच्या दरवाज्यात होतो की आम्ही.
बांध केला. ज्ञान ज्ञान बेड्या घाल ताबडतोब.
नाही नाही दे.
घाल घे ते बेड्या घे, कान घाल
काय करू?
भाऊजी मला बेड्या घालू नका, माझी लहान मुलं आहे, मला बेड्या घालू नका.
कान बोल. माझा बाप कोण आहे ते मला बघायचं आहे ना. माझा बाप ना बघतो ना बाप कोण आहे. ए कान घे.
थांबा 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 थांबा.
इतका उशीर का? इतका उशीर का रे?
अहो पिढ्या तर सरळ करू द्या की.
पादरीशानो काय मिठास करताय का तुम्ही?
अहो ही पिढ्या तर सरळ करू द्या की.
बेड्या
नऊ हे आपलं बेड्या बेड्या काय करायचं म्हणला?
चाल बांध बांध लवकर, चाल ताबडतोब बांध.
काय करू?
बांधायचे, अजिबात बोलायचं नाही. हिला बांधून टाकायचं. तुम्ही का का थांबलाय? कशात थांबलाय? कोण बांधताय?
बांधलं.
बांधलं आणि काय धक्का दिला का त्याला?
होय.
मग काय काय मला काय काय कोणाला बांधायची?
काय करू? हा मग कुणाला कुणाला बांधायचं आहे?
कोणाला बांधायची? अरे इकडं तुला इकडं सांगितलं का मला?
मला नाव सांगितलं का?
काय तू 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 सोड, बांध बांध बांध.
नुसतं बांधा म्हटलं नाव. कुणाला
अरे अजून मला किती किती गाठी सोडतो या? तिकडे बांध, बांध.
कुणाला बांधू?
कोण उभा आहे ते? बांध.
त्यांना त्यांच्या अन्नावरती आमची लेकरं बाळा पोचले तात्यासाहेब.
हो बर बर
मी मिरजेला जाऊन भीक मागून खातो स्टँडवर.
बर
त्यातला सर्व मोजतो मी.
बर.
मला गरज नाही, मला गरज नाही या सर्व्हिसची.
गरज नाही. अरे माझ्या एक सर्व्हिससाठी बोंबल हिंडत्यात आणि तू सर्व्हिस असून सोडतोयस.
काय ए भीक मागून खातो स्टँडवर. हा हा मला गरज नाही.
अरे ऐक माझं, तू असं कर, इथं राहा, चार ते कपडे नको काढूस.
काय ऐकायचं आहे?
कपडे काय विनाकारण बदलतोयस?
नाही नाही नाही, मला मला ह्या कामाची गरजच नाही. जिथं अन्याय नाही, अन्याय होतोय, न्याय नाही, तिथं आवाज का?
तुला काय करायचं बाकीचं?
काय करत जातो की मग, जातो की मग, जातो की उडू, जातो की उडू,
जा चल चल जा चल चल. अरे जा ना बाबा. ए जा म्हणतोय. अरे लोलो
जातो की मग,
चल चालतो, चाल बाहेर चालतो, बाहेर चालतो हो.
जातो की.
चाल
हा
चाल चाल चला चाल बाहेर, बाहेर चाल.
निघालो की. हा म्हणजे काय रे?
बाहेर चाल, चाल की बाहेर.
माग
हा जा जा म्हणतोय.
निघालोय निघालोय. नाही गेल्यावर काय करणार आहे? काय करणार?
काय करणार?
नाही गेल्यावर काय करणार?
मी कोण आहे? मी कोण आहे? बिशे कोण? कोण बिशे? कोण काढलं? कोण बिशे? चल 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 जाऊ, चाल लोक जा, दुसरा बस करतो मी. हा जा रे जा. अरे जा की रे, जा रे, जा की. ए काम छोटं सांगितलं, काम सोडून गेलं.
जाऊ दे गेला तर, जाऊ दे गेला तर मी आहे की.
जा जा गेला तर जा.
हा, मी असलं तुम्ही कशाला काळजी करता?
बांध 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 लवकर.
बरोबर.
अरे काय करतो? अरे काय करायला लागला? अरे हवालदार, अरे तू पण असंच माझ्या संग वागायला लागलास. अरे तू तरी थोडीशी जाणीव ठेव.
तो आरामखोर नोकरी सोडून गेला गेला ना, आणि मी एकटाच येत आहे.
अरे मी या हाताने तुम्हाला
मी जर नोकरी सोडून गेलो ना तुमचा आरामखोर बरं वाईट करणार. ज्या वेळा ह्याच्या आईला पटान लावेन तेव्हा तिथनं निघून जाईल.
बांधू नकोस रे, माझे दोन मुलं कोण लक्ष देणार?
ए बांध लवकर, हे बांध लवकर, बांध. अजिबात का बसायचं इथं? काय का का बस. ए बांध की, बांध की, बांध.
भाऊजी, तुमच्या पाया पडत नका मला बांधू. माझी लहान लहान लेकरं आहेत, पण माझ्या मुलाला ते कोण नाही.
लहान लेकरं नाही नाही नका, मी सांगतो आता माझा बाप कोण. हे बाप बघण्यासाठी मी तुला बांधली. ए अजून आकार आकार कोण? कार रानात गाई सोडल्याला सोडलीस वय. हा आकार बांध, कुठं बांधायचे बांध, जाऊ दे. ऐक, माझा बाप अजून जिवंत आहे म्हणे. सगळं राज्य करकन वाकवतोय मी आणि माझा बाप त्याला मला घातलायस काय? हे सेवक, हे
काय झालं?
ते करताय ना, त्याला बोलवून घे.
हो सांगतो की.
हा घे बोलावून.
होय वसंत येतो, होय वसंत येतो. या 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 लवकर गडबडीने या. अहो मोठा घोटाळा झालाय.
काय झालं?
तुमच्या आईला कोशी बांधून मारायला लागलाय. हो कोशी मारा तुमच्या आईला बांधून बांधून मारा. हे बघा हे काय बघा का.
आई
बाजूला सार, ए सार बाजूला, लांबून भेटायचं, लांब ना बोल.
साहेब, तात्यासाहेब बाबासाहेब गेल्यानंतर वाटलं होतं मायाने जवळ घ्याल, बापाच्या मायेची उणीव भरून काढाल.
हा
का का तुम्ही आमच्यावरती हा अन्याय चालवलाय?
माझ्या आईला मारू नका होता
तुम्हाला काय हवंय ते तरी आम्हाला कळू द्या.
हा मला काय हवंय ते तरी कळलं ना? ऐक मी काय म्हणतोय, तिजोरीच्या चाव्या आणि राज्याचा दस्तऐवज माझ्या हवाले करा. आता दुसरी भानगड सांगू.
तात्यासाहेब, या राष्ट्राचा दस्तऐवज आणि तिजोरीच्या चाव्या तुमच्याकडे काही मासाहेबांच्याकडे राहिल्या तर बिघडलं कुठं?
वसंत नाही नाही.
थोरली वहिनी म्हणजे आई समान असते आणि या संपूर्ण राज्याचा कारभार त्या माऊलीच्या हातात राहिला म्हणून बिघडलं कुठं?
वसंत, मी तुला एकच सांगते, तिजोरीच्या चाव्या आणि दस्तऐवज त्या नालायकाच्या हातामध्ये द्यायचं नाही. माझी काळजी करू नको, माझी पर्वा करू नको, पण दस्तऐवज आणि तिजोरीच्या चाव्या द्यायच्या नाही. माझी शपथ आहे.
आई
नाही, माझी काळजी करू नको, माझी पर्वा करू नको.
आई आई आई, एक तर आम्ही बापाच्या मायेला पोरकत,
काय बोलतोयस,
आम्हाला आमची आई गमवायची नाहीये.
काय बोलतोयस?
आई, या आधुनिक जगात माणसाला सगळी.